आम्ही भरपूर नाही, आपटा नाही, हा पिवळा कांचन.
काय?
आता हा कांचन आहे बघा, हा कोणता दिसतोय तुम्हाला?
हा हा बर बर पाठवतो पाठवतो. हो.
पर्पल कलरचा. हा पिवळा आहे. महाराष्ट्रात नॅचरली फक्त आपल्या मनोदिंडला उगवतो, पाटणा लिंगला उगवतो. तिथून आम्ही बिया गोळा केल्या आणि तिथं रोपं तयार केली चार पाचशे.
वा वा वा.
त्याच्यानंतर हा आहे मेढा शिंगी, मेंढ्यासारखी शिंग असतात. पिवळा कांचन या सर. त्याला पिवळा कांचन नाही, तो नाही, तो विलायची.
ठेवा, मग पिशवीत करा.
थोड्या वेळात पाणी भरलं ना भाऊ, लावून त्याला तीन वर्षात मन लावून अभ्यास करायचा. सरांनी बोलू न बोलू कॉलेजला यायचं, ज्या दिवशी वर्किंग आहे त्या दिवशी कॉलेजला यायचं, इथं दिलेलं जेवढं काम आहे तेवढं करायचं. तीन वर्षात जेवढं ज्ञान ग्रहण करा तर तुम्ही पुस्तक वाचायला लागाल आणि जो पुस्तक वाचायला लागेल, जर एखादा म्हणत असेल की मोबाईल मध्ये अभ्यास करतो, हे बीएससी झालं म्हणजे खूप झालं. तुम्ही ती बीएससी कशा पद्धतीनं कंप्लीट केली आहे ते महत्वाचं आहे. आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. खूप सारे मुलं शिकून म्हणजे पार्ट टाइम जॉब, तुम्हाला वाटेल मी काय करू पार्ट टाइम जॉब. मी अशाच एका छोट्याशा कॉलेजमध्ये शिकत होतो. काय करणार आहे इथं जॉब? मी सर सरांनी सांगितलं जॉब करा, काय करणार आहे? काय मिळेल इथं जॉब? मिळेल का काही जॉब? नाही. कुणाला ऐकू वाटतं काहीच नाही सांगणार. बरोबर आहे. एक उदाहरण सांगितलं, बाकी सगळं भवितव्य तुमच्या हातात आहे. सर फक्त मार्गदर्शन करत असतात. तुम्हाला कोणते सर परफेक्ट मार्गदर्शन.
सर आपल्याकडं महाविद्यालयामध्ये आलेले आहेत आणि सरांनी आपल्या डिपार्टमेंटसाठी ज्या महाराष्ट्रात काही दुर्मिळ प्रजाती सापडतात आयुर्वेदिक आयुर्वेदिक वनस्पतींच्या, तर त्या आयुर्वेदिक वनस्पतींच्या सरांनी स्वतः ज्या बिया असतील त्या बिया जमा करून त्याचे रोपं तयार केलेले आहेत. आणि ते जे रोपं असतील ते सरांनी एक उपक्रम चालू केलेला आहे की आपल्या विद्यापीठामध्ये जेवढे कॉलेजेस असतील, जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं जाऊन सरांनी ते रोप तयार केलेले असतील ते प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन ते सरांनी भेट दिलेले आहे. तर सरांचं त्याबद्दल वनस्पतीशास्त्र विभागामार्फत सरांनी आपल्या डिपार्टमेंटला आयुर्वेदिक वनस्पतींचे रोपं दिलेले आहेत, त्याबद्दल सरांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
Thank you.